हॉस्टेलमधील विद्यार्थ्याच्या तोंडात बोळा कोंबून बेदम मारहाण करणाऱ्या एका आरोपीला पोलिसांनी अटक केली असून आरोपी पोलीस कर्मचारी आणि अन्य एक साथीदार अद्याप फरार आहे. नांदेड शहरातील एका हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या अठरा वर्षीय प्रथमेश पुरी याला दुचाकी चोरली का असे विचारत मारहाण करण्यात आली होती. पोलीस कर्मचारी आकाश सावंत आणि त्यांच्या दोन मित्रांनी प्रथमेशच्या तोंडात बोळा कोंबून त्याला पोलिसांच्या काठीने मारहाण केली होती. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांसह निलंबित करण्यात आले आहे. मारहाण करणाऱ्या क्षितिज कांबळे या आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान पोलीस कर्मचारी आणि त्याचा अन्य एक साथीदार अद्याप फरार आहे.
हा हा हा.
काय म्हणलं होतं सकाळी?
ए बरोबर थांब, नाही तर मग मी उठतो, मी उठतो. बरोबर थांब, बरोबर थांब, बरोबर थांब.
बघ समोर बघ.
बघ समोर, बघ समोर, बघ. मार मार मार, ते इथं नाही मारायचं रे येड्या.
तुला तुला एवढं मारले काय?
अजून इकडं बी आहे.
तुला मारले का एवढं?
हो, मी मारलं, मी मारलं. काय इकडं बी आहे आणखी आणखी नाही चोरली, नाही चोरली.
आणि आणि तुम्ही गाडी चोरली आहे काय? चोरली नाही ना गाडी तुम्ही?
Petrol C C T V सगळे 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 सी सी टी व्ही बघा.
petrol pump, C C T V फीसीटीव्ही सगळे चेक करू का मी? ठीक आहे, ठीक आहे.
आता जाऊ आपण सगळेजण.
किती मारले तुला? कुठं कुठं एवढा हात सुजलाय का तुझा?
व्हिडिओ आहेत त्या भाऊच्या ह्याच्यात मारलेले मोबाईल
ठीक आहे,
आहेत मोबाईलमध्ये व्हिडिओ त्या भाऊच्या.
ठीक आहे.